संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपची दाणादाण सुरू झाली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आमदार, मंत्री उद्धव ठाकरेंच्या भेटीला तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करू लागले असतानाच आता मात्र राज्यातून भाजपला बडा नेता सोडून चालल्याने भाजपची राज्य विधानसभा धोक्यात येणार आहे. नेमका कोण आहे नेता, पुढील 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. भाजपला आतापर्यंत सर्वात मोठं भगदाड. मित्रांनो, गेल्या 10 वर्षापासून भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे मोठे नेते, काँग्रेसचे मोठे नेते, अख्खी उद्धव ठाकरेंची शिवसेना शिंदेच्या ताब्यात देऊन भाजपा रिकामी झाली. पुढील कालावधीमध्ये काय होईल याचा विचार भाजपच्या श्रेष्ठींनी कधीही केला नाही. आता सुरुवात झाली आहे ती उलट्या गिनतीला. भाजपा संपूर्ण खाली होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या ज्या नेत्यांनी त्यांच्यामध्ये प्रवेश केला होता तेच नेते आता भाजपला सोडून चालल्याने भाजपची मात्र मोठी पंचायत झाली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात तर भाजपा हद्दपारीला सुरुवात झाल्याचं चित्र दिसून येत असतानाच पुण्यातून इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील हा मोठा नेता भाजपला सोडून निघाला आहे. शरद पवारांच्या गळा लागल्यामुळे ते आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून इंदापूर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याने फडणवीस यांच्या जवळचा तगडा मोठा नेता गेल्याने प्रदेश लेवलच्या नेत्याने भाजपला धक्का दिल्याची बातमी सोशल मीडियावरती कालपासून व्हायरल होत आहे. भाजप मात्र खूप संकटात सापडल्याने भाजपचे कार्यकर्ते आता खूप मोठे संकटात आहेत. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आगामी काही कालावधीमध्ये भाजप संपूर्ण रिकाम होईल काय? आपणास काय वाटतंय, प्रतिक्रिया द्या.